लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
उमरीकर ग्रामस्थांनी आपले एकमेकांमधील हेवेदावे बाजूला ठेवून एकीची ताकद दाखवत उभारलेले मंदिर सकारात्मक ऊर्जा देणारे केंद्र ठरणार आहे. जननी काळेश्वरी मातेच्या साक्षीने ग्रामस्थांनी याच एकीच्या दर्शनाने हातात हात घालून गावाची आणखी भरभराट करावी, असे प्रतिपादन मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी केले. उमरी तालुका महाबळेश्वर येथील ग्रामस्थांनी उभारलेल्या ग्रामदैवत जननी माता आणि काळेश्वरी मातेच्या मंदिराचा उद्घाटन सोहळा मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नामदार पाटील बोलत होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र शेठ राजपुरे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रवीण भिलारे, बाजार समिती संचालक राजेंद्र भिलारे, हिलरेंजचे अध्यक्ष नितीनदादा भिलारे, वास्तुविशारद नितीन भिलारे, शशिकांत भिलारे, रमेश चोरमले, अभय डोईफोडे, राम ओळे, उमरीच्या सरपंच सौ सुनीता उंबरकर, उपसरपंच विनोद उंबरकर, सदस्य विठ्ठल पार्टे, अमित उंबरकर, योगिनी उंबरकर, जागृती उंबरकर, मयुरी उंबरकर तसेच बाबाजी उंबरकर, चंद्रकांत उंबरकर व ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मूर्तीचे आगमन भव्य दिव्य असे करण्यात आले. महाबळेश्वरून निघालेली ही मिरवणूक सर्वांचेच आकर्षण ठरले. भव्य रथात मूर्ती, ढोल, लेझिम, महिला, युवक यांच्या सहभागाने ही मिरवणूक अक्षरशः डोळ्याचे पारणे फेडून गेली. मंदिराचे तसेच परिसरातील केलेल्या विकास कामांचे उद्घाटन फीत कापून नामदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन व भव्य हार घालून मंत्री महोदयांचा भव्य असा सत्कार केला. यावेळी बोलताना नामदार पाटील पुढे म्हणाले, यावेळी गावाने आम्हाला भरभरून दिले आहे. पूर्वीची कमतरता ग्रामस्थांनी भरून काढली आहे. लोकांनी व्याजासहित परतफेड केली आहे. त्यामुळे त्यांचे ऋण मी कदापिही विसरणार नाही. बाळासाहेब भिलारे दादांच्या शिकवणीनुसार कमी तेथे आम्ही यानुसार मी काम करीत असल्याने गावाची उर्वरित विकास कामे मी करणार असल्याचेही सांगितले. राजेंद्र शेठ राजपुरे यावेळी म्हणाले, मंदिरासाठी सभामंडप, दोन संरक्षण भिंती, रस्ता असा भव्य निधी आबांनी टाकला असून ग्रामस्थांनी आपले एकमेकांमधील संघर्ष बाजूला ठेवून एकीचे दर्शन घडवत उभारलेले हे मंदिर खरोखरच आदर्शवत असेच आहे. यावेळी ग्रामस्थ, महिला, परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद उंबरकर यांनी सर्वांचे स्वागत केले. प्रमोद पवार यांनी सूत्रसंचालन केले, तर बाबाजी उंबरकर यांनी आभार मानले.
आणि एकूणच मंदिर, मंदिराचा कलर किंवा झुंबरं बिंबरं लावली, एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचं मंदिर, एक सुंदर मंदिर हे माझ्या उमरीमध्ये त्या ठिकाणी उभं राहिलं. याचा या परिसराचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं मला खूप खूप आनंद या ठिकाणी होतोय. मंदिरामध्ये आलो.
कारण ज्या वास्तूमध्ये आपण एखाद्या जातो, तुम्ही बघा, एखाद्या घरामध्ये आपण एखाद्याच्या गेलो तर अतिशय आपल्याला एक पॉझिटिव्ह वेळ येते, पॉझिटिव्ह म्हणजे प्रसन्न वाटतं. आणि एखाद्या घरात आपण गेलो तर तिथं काही आपल्याला इतकंसं घरात आत गेल्यानंतर बरं वाटत नाही. तसंच असतं मंदिरांचं. मुळामध्ये या देवींच्या मूर्ती या ठिकाणी विराजमान आहेत, त्यांचं वास्तव्य आणि एकूण मंदिराचं सकारात्मक एनर्जी ही या मंदिराच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणाने निर्माण होते.